गडचिरोलीतील गोंडवाना विद्यापीठाचा तेरावा दीक्षांत समारंभ आज विद्यापीठाच्या नव्या सांस्कृतिक सभागृहात अत्यंत उत्साहपूर्ण आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. या महत्त्वपूर्ण शैक्षणिक सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे होते, तर गडचिरोलीतील सर्च संस्थेचे संस्थापक ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर अभय बंग यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात केवळ पदव्या नव्हे तर मानवी मूल्य, सामाजिक भान आणि नैतिक जाणीव अधिक महत्त्वाची ठरणार आहे, असं डॉक्टर बंग यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितलं. संशोधन, नवोन्मेष आणि समाजाभिमुख दृष्टिकोन यांची सांगड घालून विद्यार्थ्यांनी आपली वैयक्तिक आणि व्यावसायिक ओळख अधिक भक्कम करावी, असं आवाहन त्यांनी केलं. या दीक्षांत समारंभात विविध विद्याशाखातील शहाण्णव विद्यार्थ्यांना पीएच डी पदवी प्रदान करण्यात आली. यासोबतच शैक्षणिक उत्कृष्टतेसाठी एकोणचाळीस सुवर्ण आणि एका रौप्य पदकासह एकूण चाळीस पदकं गुणवंत विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आली. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर.